आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. Shindkheda तालुक्यात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने शेतीसह तीन विहिरींचे नुकसान झाले आहे, तर वीज पडून एक बैल ठार झालाय. दरम्यान आज सकाळी तलाठी व ग्रामसेवकाने फोन बंद ठेवल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रचंड रोष व्यक्त केला. तालुका परिसरात रात्री दहा ते बारा यावेळेत मुसळधार पाऊस झाला. या पावसाचा फटका चांदवड गावातील शेतकऱ्यांना बसला आहे. या गावातील गुलाब झेंडू कोळी यांच्या बैलावर वीज पडल्याने तो जागीच मृत्युमुखी पडलाय. शिवाय त्यांच्या चाऱ्याचेही नुकसान झाले आहे, तर मोतीलाल झेंडू कोळी यांच्याही चाऱ्याचे नुकसान झाले आहे. तसेच रमण कोळी, कैलास कोळी, मोहन कोळी, बारकू कोळी, सुदाम कोळी व दगुबाई यांच्या शेतातील विहिरींचे नुकसान झाले असून शेतातील मातीही वाहून गेली आहे. या नुकसानीबाबत माजी सरपंच गुलाब भीमराव अखडमल यांनी सांगितले की काल रात्री दहा ते बारा या वेळेत मुसळधार पाऊस झाला. पावसाचे पाणी निघण्यासाठी केटी वेअर होते, परंतु जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बांध केल्यामुळे शेती तीन विहिरींचे प्रचंड नुकसान झाले आहे. वीज पडून एक बैल ठार झाला आहे. असे एकूण दहा ते पंधरा लाखांचे नुकसान झाले आहे. आज सकाळी शेतकऱ्यांना या नुकसानीची भयावह स्थिती दिसली. त्यामुळे त्यांनी पंचनाम्यासाठी तलाठी नितीन ठाकूर व ग्रामसेवक खलाणे यांना मोबाईलवर संपर्क साधला, परंतु दोघांचेही मोबाईल सकाळपासून बंद होते. शिवाय दुपारपर्यंत कोणीही पंचनाम्यासाठी आलेले नव्हते. संकट काळातही अधिकारी कर्मचारी दाद देत नसल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
नाव गुलाब झेंडू आक्रमण, राहणार चांदगड, माजी सरपंच म्हणून हो. मग आमच्या गावात पाऊस झाला रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत खूप मोठा पाऊस झाला. त्या पावसामुळे पाणी निघाला केटीवर होते गावात आपला हिरी हिरी हिरीजवळ. तो बांध चुकीच्या बांधल्यामुळे किंवा काहीतरी जिल्हा परिषद कृषीवाले यांनी बांधकाम केलं आहे. ते चुकीच्या बांधकामामुळे सर्व नुकसान झाले शेताची व तीन विहिरी हे सगळे नायनाट झाले आणि वीण पडून बैल एक मरून गेला आहे. बैल किंवा विहिरी, कपास यांचे नुकसान कमीत कमी दहा ते पंधरा लाख रुपये नुकसान झाले. यांचे ब नुकसान आम्हाला शासनाकडून काहीतरी मिळाल अशी आमची विनंती आहे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.